नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, पगार भत्त्यात पंचवीस टक्के वाढ, दोन मागण्यांसाठी समिती स्थापन होणार, जाणून घ्या नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने समितीने कर्मचाऱ्यांच्या निबंधक सहकारी संस्थांनी सहा वर्षांपासून प्रलंबित असलेली वेतनवाढीची मागणी चोवीस तासात पूर्ण करून समितीने कर्मचाऱ्यांच्या वेतनात पंचवीस टक्के वाढ केली आहे. छत्तीसगडच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. छत्तीसगडच्या विष्णुसाई सरकारच्या संवेदनशील उपक्रमानंतर सहा वर्षापासून प्रलंबित असलेली प्राथमिक कृषी पतसहकारी सोसायटीच्या व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांची मागणी चोवीस तासात पूर्ण झाली आहे. दोन हजार अठरा नंतर पहिल्यांदाच सहकारी संस्थांच्या सुमारे तेरा हजार कर्मचाऱ्यांच्या पगारात पंचवीस टक्के वाढ करण्यात आली असून यासोबतच कर्मचाऱ्यांनी संपही संपवला आहे. मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांच्या संवेदनशील पुढाकाराने समित्या समित्यांचे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांचा संप संपला. सहा वर्षापासून प्रलंबित असलेली पगारवाढीची मागणी निबंधक सहकारी संस्थांनी चोवीस तासात पूर्ण करून समिती कर्मचाऱ्यांच्या पगार व भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्यात आली. इतर दोन मागण्यांबाबत शासन स्तरावर आंतरविभागीय समिती गठीत करून योग्य ती कार्यवाही सुरू आहे. समिती कर्मचाऱ्यांच्या पगार व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ होणार. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेचे पालन करून सहकारी संस्था कर्मचारी सेवा नियमात सुधारणा करण्याचे आदेश सहकार विभागाच्या आयुक्तांनी अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केले आहे. यामध्ये समिती कर्मचाऱ्यांच्या पगार व भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ मंजूर करण्यात आली असून धान खरेदी संपल्यानंतर एका महिन्याच्या आत धानाची उचल करण्यात येईल असे पत्रही अन्न विभागाने जारी केले आहे. राईस मिलर्स अँड मार्केटिंग असोसिएशनद्वारे हे केले जाईल. त्यानंतरही धान खरेदी केंद्रावर राहिल्यास अन्न विभाग धान सुकवण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवेल. इतर दोन मागण्यांचाही विचार करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांच्या ठरावासंदर्भात अन्न विभाग, वित्त विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग आणि पणन युनियन यांचा समावेश असलेली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यात आली असून ही समिती कर्मचारी संघटनेच्या मागण्यांचा विचार करून प्रस्ताव पाठवते. धान खरेदी करताना शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आश्वासनही कर्मचाऱ्यांकडून देण्यात आले आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत धान खरेदी केंद्रातील सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली जाईल. धान खरेदी पारदर्शकतेने व्हावी यासाठी सहकार आयुक्त आणि सहकारी संस्था निबंधक यांनी सर्व विभागीय कर्मचारी व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. धन्यवाद.